गुन्हेगारी करणारी टोळी सोलापूर व धाराशीव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार. टोळीतील इसमनामे गणेश नागनाथ भोसले, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार एकशे तेरा ऑब्लिक सहा, प्रियदर्शनी नगर, विडी घरकुल, सोलापूर. ईश्वर उर्फ रवनी भोलेनाथ चौगुले, वयवर्ष पंचवीस, राहणार तेहतीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, रविवार पेठ, जोशी गल्ली, सोलापूर. नारायण उर्फ बबलू नागनाथ भोसले, वयवर्ष बत्तीस, राहणार प्लॉट नंबर एकशे सोळा, प्रियदर्शनी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर. सद्दाम शब्बीर शेख, वयवर्ष सत्तावीस, राहणार भारतनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर. याच्या विरुद्ध सन दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून आपखुशीने दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध M I D C police ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचावन्न अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एकोणीसशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस अन्वये टोळीतील इसमनामे टोळीतील इसमनामे गणेश नागनाथ भोसले, ईश्वर उर्फ रवनी भोलेनाथ चौगले, नारायण उर्फ बबलू नागनाथ भोसले, सद्दाम शब्बीर शेख, सर्व राहणार सोलापूर, यास सोलापूर व धाराशीव जिल्ह्या येथून दोन वर्षाकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजापूर येथे सोडण्यात आलेले आहे.